नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल Neeta easy Silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही कटिंग किंवा स्टिचिंग पाहायला मिळणार नाही, कारण आज आपलं शॉप दुपारपर्यंत बंद राहणार आहे. दुपारनंतर मी शॉप उघडणार आहे, कारण आज जवळच्या नातेवाईकामध्ये दोन कार्यक्रम आहेत. एक नामकरण सोहळा देखील आहे आणि एक लग्न देखील आहे. तर नामकरण सोहळ्यासाठी मी आता ही साडी घातलेली आहे, तर लग्नासाठी मी दुसरी साडी घालणार आहे. ते देखील साडी कशा पद्धतीची आहे किंवा त्याचं ब्लाऊज वगैरे कसं शिवलं हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे पाहू शकता, हे सिम्पलच ब्लाऊज शिवलेलं आहे आपण रेड कलरचं. ह्या साडीतील ब्लाऊज पीस नाही हा, तर हा वेगळा आहे, फक्त याला गोल गळा करून नॉट लावलेले आहेत. कारण शॉप आपलं जर पूर्ण दिवस बंद ठेवायचं म्हटलं तर कामाचा लोड देखील बराच आहे, त्यामुळे दुपारवर मी शॉप उघडणार आहे. कारण दुपारवरून जरी उघडलं तरी 2-3 ब्लाऊज ही होतातच. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तर खूप छान असणार आहे, तुम्हाला देखील खूप आवडेल.
तर हे पहा, बारशासाठी मी आता चाललेली आहे. तर हा ब्लाऊज आणि साडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. अगदी साधी साडी आहे, खूप भारी नाही, फक्त पाहुण्यांनी घेतलेली आहे म्हणून त्यांचा मान राखण्यासाठी ही साडी मी नेसलेली आहे. मला इथून लग्नाला सुद्धा जायचं होतं, त्यामुळे गडबडीत मी व्हिडिओ शूट करू शकले नाही, फक्त थोडीशी क्लिप टाकलेली आहे. तर बाळाच्या आत्तीबाई बाळाला घेऊन थांबलेले आहेत, हा एकच फोटो घेतलेला आहे. तर हे ब्लाऊज पहा, हे त्या साडीवरचं आहे जे मी आता लग्नाला जाताना घालणार आहे. तर ह्याचा कलर सेम असा लाल आहे, पण तो कॅमेरामध्ये चॉकलेट दिसत आहे. हे पहा, कॅमेरा जवळून घेतल्यानंतर लाल दिसतो. आणि हा फुल्ल बोटनेक आहे, बॅकला अशा पद्धतीचे पोटली बटन लावलेले आहे. तर आता लग्नातल्या काही क्लिप्स तुम्हाला मी दाखवते. हा फोटो एक मी टाकलेला आहे माझा ह्या साडीवरचा. तर इथे पहा, खूप छान पद्धतीने नवरा नवरीचे आगमन झालेले आहे, तर पाहू शकता. तर इथे पहा, नवरीकडच्यांनी रुखवताचे सर्व सामान दिलेलं आहे. तर आम्ही नवरीकडूनच होतो. आणि तुम्हाला मी रांगोळी दाखवते, खूप छान पद्धतीने काढलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, हे सप्तपदी रांगोळी आहे, पहिले पाऊल दुसरे पाऊल अशा पद्धतीची. तर हे पहा, मी आता दुपारी शॉप उघडलेलं आहे. 3 वाजता मी शॉपवर आलेली होती आणि आल्यानंतर हे एक अस्तरचं ब्लाऊज आहे, हे कट करून शिवलेलं आहे. तर ह्याला खूप मोठे काठ होते, पण त्यांना ते नको होते म्हणून फक्त छोटेसे काठ लावलेले आहेत. आणि हे ब्लाऊज फोर टक्स आहे, त्यामुळे खूप वेळ लागला नाही, पटकन शिवूनसुद्धा झालेलं आहे. आणि आता मी घरी जाणार आहे, कारण घरी देखील माझं काहीतरी काम आहे, त्यामुळे मी फक्त एकच ब्लाऊज आज तयार केलेला आहे. अजून एक झालं असतं, पण मी घरी जाणार असल्यामुळे एकच ब्लाऊज केलेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तसेच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.